Everyone, welcome back to my channel. कशा आहे सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर मी सकाळ सकाळी आज केलेला आहे हेअर कलर. तर मी दर 6 महिन्याला किंवा 7 महिन्याला हेअर कलर करते. आणि त्याचबरोबर आज ऊन असं कडक पडलेलं आहे, हळूहळू उन्हाळा जाणवतोय. आणि कपडे वगैरे माझे कपडे सगळे वॉश करून झाले, सगळे कपडे धुतलेले आहेत. सोम गेलाय शाळेमध्ये, सोमचे पप्पा गेलेत कामाला आणि बाकी घरातले मंडळी सगळे आपल्या आपल्या कामाला गेलेले आहेत. तर खूप जण मला विचारतात, चला आता आपण आज जाऊ हळूहळू बोलू, पण मला झाडांना पाणीही घालायचं आहे. पण मला खूप जण असे विचारतात की तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहतं. तर माझ्या फॅमिलीमध्ये मी, माझे मिस्टर, माझा मुलगा सोहम आणि सासूबाई आहेत माझ्या आणि एक छोटासा दीर आहे. असं आमचं छोटंसं कुटुंब आहे 5 जणांचं. तर I hope खूप जणांना प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर आधी मी घेते झाडांना पाणी घालून, कारण उन्हाळा चालू झालेला आहे. तर आता लवकरच एक व्हिडिओ येणार आहे, उन्हाळ्यामध्ये झाडांची काळजी कशी घ्यायची, तो व्हिडिओ लवकरच चॅनलवर येणार आहे. पण सगळ्यात आधी ह्या झाडांना पाणी घालते आणि आता वाजले आहेत 10, तर आधी पाणी घालूया. बघू शकता तुम्ही, रोज झाडांना पाणी घालून सुद्धा झाडं किती, उन्हाळा चालूही नाही झाला अजून प्रॉपर, पण झाडं सुकून जात आहेत पाणी नसल्यामुळे. आणि असं आहे की ह्यांना जास्तही पाणी घालायला जमत नाही आणि कमी घालायला जमत नाही. तर चला अजून एक कळशी घालते. थोडासा थंडावा वाटतो झाडं असल्यामुळं. मला अजून खूप सारी झाडं लावायची आहेत, पण माझ्या इकडे जागेची कमतरता असल्यामुळे मी थोडीच लावलेली आहेत. मला खूप आवडतात झाडं लावायला. आता बघूयात, थोडं थोडं करून लावूया आपण पण झाडं. आणि झाडांना सर्दी झाली आहे मला. आणि चला मग आता जाऊया घरात. आणि हे सोहम आमच्या बघा खेळण्यासाठी <laughs> तर बाटली बांधलेली आहे आणि स्वयंपाक उरकायचा आहे. सकाळी डब्बे वगैरे दिले होते. आणि हे नवीन दाखवते तुम्हाला. आमच्या इथं एक अंकल येतात, ते जुने कपडे घेतात, म्हणजे जुने साड्या, जीन्सची पॅन्ट वगैरे काही कपडे असतील, फक्त लहान मुलांचे सोडून ते घेऊन जातात. आणि त्या बदल्यामध्ये वरती थोडेफार म्हणजे 300-300 रुपये तरी द्यावे लागतात. मी 300 रुपये दिलेले आहेत. 300-300 असे 600 रुपये दिलेले आहेत मी. म्हणजे काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर हे डबल बेड जे असतं ना, तर त्याचं असं एवढं मोठं आहे, अशी लेंथ ह्याची खूप छान मोठी आहे. आणि हे मेन म्हणजे हे डब्बल आहे, डब्बल बघू शकता तुम्ही, असं डब्बल आहे. तर ते वरती 300 रुपये घेतात आणि जुने कपडे जे असतात ना ते घेऊन जाऊन हे असं देतात. तर मी तुम्हाला त्याची लेंथ प्रॉपर दाखवते, खाली टाकून केवढी आहे ते दाखवते. ते लांबीला किती, रुंदीला कमी आहे पण लांबीला खूप मोठं आहे. मधून जर फाडलं तर ते व्यवस्थित होतं, म्हणजे कट केलं तर. तर दाखवते तुम्हाला केवढं आहे. झाले बघा, इथून तर असं कॅमेरा फिरवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता इथून चालू झाले ते अख्खा माझा hall आणि इकडं मी दुमडले अजून तेवढंसं बाकी आहे अजून. ह्या साईडने दाखवते. तर इकडं दुमडले मी आणि इकडं असं लांबपर्यंत आहे. म्हणजे हे जर मधून कट केलं ना तर माझ्या डबल बेडवर टाकूनसुद्धा मावेल असं आहे. तर मी घेतलं असेच ह्याचे बेडशीट बनवता येतील म्हणून हे एक घेतलेलं आहे आणि हे एक घेतलेलं आहे. हा एक कलर आहे आणि हे एक घेतलेलं आहे. तसा तर मी कपडे जे असते ना, जे गरजू आहेत त्यांना देते. आमच्या इथे असे भरपूर जण आहेत आणि आमच्या इथे सात रस्ता म्हणून आहे, तिथं माणुसकीची भिंत म्हणून असं एक आहे, तिथं आपण आपले जुने कपडे ठेवू शकतो जाऊन. पण मी ह्यावेळेस जरा हे बेडशीट वगैरे घेतले. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा.
मग केस धुवून केस वगैरे सुकून घेतले आणि पोळ्याचं पीठ वगैरे मळून घेतलं.
आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे, तर चला तर मग आपण घुसूया आता किचनमध्ये.
आणि त्याच्या आधी मी नाश्ता केला नव्हता, तर नाश्ता करायला घेतला.
किचनमध्ये घुसायच्या आधी म्हणजे किचनमध्ये जायच्या आधी मला वाटते मला केस धुवावे लागणार आहेत, कारण जास्त वेळ जर ठेवलं ना तर ट्यूबलाईट चालू बंद होते आमची.
शाबूची खिचडी केली होती आणि चहा केला होता. आणि सकाळच्या धावपळीमध्ये निवांत असं माझं चहा किंवा नाश्ता करणं होत नाही, तर सगळं थोडंसं काम आवरल्याच्या नंतर ना मी असं निवांत बसून नाश्ता आणि चहा करत घेत होते.
तर जास्त वेळ जर ठेवलं ना हे कडक होऊन केस तुटायला लागतात. तर मी आधी वॉश करते केस आणि मग स्वयंपाकाला लागते.
आणि असं मला मोबाईल किंवा TV न बघता असं बाहेर छान झाडांकडे वगैरे बघत नाश्ता करायला खूप आवडतं. तर तुम्हालाही आवडतं का? नक्कीच कमेंट करून सांगा.
त्याचं पीठ वगैरे मळून झालेलं आहे. आज करणार आहे मी कढी. कढीची तयारी केलेली आहे आणि शिमला मिरचीची भाजी करणार आहे. आणि सोमला खायचे आहेत आमचे आज फ्रेंच फ्राय. तर हे छान असे आता पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. त्रुटीच्या पाण्यामध्ये भिजवते मी, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आणि सोहम आल्याच्या नंतर त्याला गरम गरम तळून दिले, येईलच तो इतक्यामध्ये. आणि शिमला मिरचीची तयारी केलेली आहे. भाजीला आधी फोडणी घालून घेते.
तर माझा विचार आहे तळूनच टाकावे ह्याला, कारण आले की त्याला खूप सारी भूक लागलेली असते. तर डायरेक्ट आधी तळायलाच घेते. तर मी ह्याच्यामध्ये कुठलाही कॉर्नफ्लॉवर किंवा काही वापरत नाही, साधे आपले तळून घेत असते बटाटे. तसंही बटाटे, एक मिनिट, तेल काढले पण बरणी मला घासायची आहे, त्यामुळे डब्यातच ठेवले मी आज ते. तर बटाटे साधे मी आधीच बटाट्यामध्ये भरपूर सारं फॅट असतं आणि त्याच्यात आपण त्याला जर मैद्याने किंवा कॉर्नफ्लॉवरनं कोटिंग केली तर अजून फॅट वाढतो. तसा तो लहान आहे, पण लहानपणापासूनच आपण हेल्दी खायला त्यांना शिकवलं तर ठीक आहे. हे कधी तर करते मी, सारखं नेहमी नेहमी नसतं. तर आधी मी फ्राय करून घेते तेलामध्ये. तेल गरम होते तोपर्यंत चाळणीत काढून घेते मी, कारण एकदम तेल उडणार आहे आणि अगदी थोडीशी क्वांटिटी आहे, जास्त नाही आहे. पाणी काढून घेतलं सगळं, नाही तर तेलात टाकलं ना तर एकदम उडतात ते. आणि आता तळून घेते फटाफट. आणि तुरटीच्या पाण्यामध्ये जसे आपण चिप्स वेफर्स पण करतो तसे हेही भिजू घातले ना तर काळे पडत नाही. तर जर तुम्हाला खूप वेळानंतर करायचे असतील पण कट करून ठेवायचे असेल तर तुम्ही तुरटीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकून असं ठेवू शकता आणि छान म्हणजे क्रिस्पी पण होतात, असे मऊ वगैरे पडत नाही. तळून घेते मी फटाफट. तर हे छान असे तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, असे मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर दुसरं पण बंद करून थोडं एक मसाला लावून घेते, म्हणजे भाजी बाकीची करता येते. मीठ टाकला, मीठ नंतर असं मी याच्यात टाकणार आहे आमचूर पावडर, आता थोडीशी चिली फ्लेक्स आणि आता हाप्स टाकूया आणि याला मिक्स.
तर आता घेते चपात्या करायला. भाजी वगैरे सगळं काम बाकीचं आवरलेलं आहे. भाजीला फोडणी केलेली आहे, कढी पण केलेली आहे आणि आता करते चपात्या फटाफट, कारण आता वाजता आहेत 12 आणि उन्हाचा पारा आता खूप वाढलाय आणि घरात खूप ऊन जाणवतं, पत्र्याचं घर असल्यामुळं. तर पटापट चपात्या करून घेते आधी. आणि खूप जण म्हणतात की तू अशा खाली चपात्या का करते? सोलापूरमध्ये तुम्हाला मोस्टली प्रत्येक घरामध्ये असंच दिसेल की खाली चपात्या, ज्याची त्याची मर्जी, पण माझा प्लॅटफॉर्म क्लीन असतो, खूप क्लीन असतो आणि नंतरच करते आणि सवय करून घेईल की पोळीपाटवर करायची. तर आता चपात्या उरकून घेऊया. स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे, स्वयंपाक झालेला आहे, वट्टा वगैरे पुसून घेतला आहे, घरही आवरलेले आहेत. आणि तुम्हाला मी ऊन दाखवते आज आमच्या इकडे एवढं प्रचंड ऊन पडले, अशा झळा लागते, खूप ऊन पडलंय आज. आणि भांडे वगैरे घासून झाले, थोडेसे उन्हामध्ये ठेवले मी हडकायला आणि लिटरली पाय ना असे भाजायला लागलेत आज, एवढं ऊन पडलंय. आणि आमच्या घरात तर अजून पण स्टार्टिंग नाही झाली आहे, पण खूप ऊन जाणवते. आता उन्हाळ्यामुळं फ्रीजमधलं सारखं पाणी प्यायला जातं, घसा वगैरे दुखतो. तर मी काय करत असते, आता उन्हाळा वाढला आहे तर आपल्याला ऑब्व्हियसली फ्रीजमधलं आणि थंड पाणी प्यावं वाटतं, पण कसं माहिती का, फ्रीजमधलं पाणी सारखं सारखं आता एकदम वातावरण चेंज होते, दिवसा ऊन आणि रात्री थंडी पडते. तर मी त्याकरता काय करत असते, थोडंसं हे पाणी टाकते आपलं माठात, आपल्या हंड्यातलं पाणी टाकते आणि एक छोट्या गॅलननं फ्रीजमध्ये पाणी टाकते, म्हणजे दोन्ही मिक्सअप होईल. आणि नवीन माठ आणलं आहे मी, आमच्या इथे याला माठ म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात नक्की सांगा, खूप ठिकाणी डेराई पण म्हणतात. <clears throat> तर मग मी हा आधीच आणला, म्हणजे उन्हाळा लागायच्या आधी, आणि मस्त 10 दिवस त्याला मस्त पाजरू दिलं मी, कशाचा तरी आवाज आला, तर पाजरू दिलं आणि जेणेकरून त्याचे जे छिद्र असतात ना ते ओपन होतात आणि त्याच्याने पाणी थंड पडतं. जर तुमच्याकडे जुना माठ असेल आणि त्याच्यात पाणी जर थंड पडत नसेल ना, तो माठ उलटा करून गॅस चालू करून ठेवायचा आणि एक 5-10 मिनिटं तसंच ठेवायचं, एकदम कडक होऊ द्यायचं नाही, थोडं थोडं आतमध्ये त्याला उष्णता लागू द्यायची, जेणेकरून ते आतले जे ओपन होतात, जे छिद्र बंद झालेले असतात ना ते ओपन होतात. तर मी आधी पाणी वतून घेते. तर मी माठ धुवून घेतलाय आणि उन्हाळ्यामध्ये सारखं माठ धुवावं लागतं, नाहीतर बारीक बारीक त्याच्यामध्ये ना चाटू होतात. अर्ध मी नंतर वतेल, आधी गॅलन आणते. नॉर्मल आहे, एवढंच पाणी मी त्याच्यात वतणार आहे, छोटं गॅलन आहे.
एवढंच ओतलेलं आहे म्हणजे आपल्या पिण्यात थंडही पाणी नाही येणार. आणि काय म्हणता येईल, असं एकदम माठातलं कसं आहे, माठातलं पाणी पिल्याशिवाय तहान भागत नाही आणि ते एवढं थंड होत नाही. तर असं मिक्स पाणी पिलं तर तहानही भागतं आणि फ्रीजमधलं पिल्यासारखंही वाटतं. तर असो, तर आता वाजलेले 2:30 आणि 3 वाजता सोमची शाळा सुटते. तर मला सोमला आणायला जायचं, त्याच्या आधी फ्रेश होते, थोडंसं पाणी पिते मी पण, आणि पुन्हा उद्या तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये भेटते. तर मग आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. दम लागलाय मला, बोलता येत नाहीये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि thank you so much सगळ्यांना की माझे 14,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. तर thank you so much. असाच प्रेम आणि असाच जिव्हाळा माझ्यावर राहू द्या. Thank you so much सगळ्यांना. काळजी घ्या सगळ्यांनी. बाय.